सर्वांना सादर प्रणाम आहे. या ज्या व्हिडिओमध्ये खरं तर आपण लाईव्ह करत आहोत, जेणेकरून अनेक युवकांचे प्रश्न आपल्याला घेता येतील. आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ टाकत आहोत तर त्यावेळेला संपूर्ण राज्यामधून युवक जे सध्या कार्यरत आहेत त्यांनी खूप प्रश्न विचारलेले आहेत आणि मग आम्हाला असं वाटलं की या ठिकाणी लाईव्ह करूनच आपण त्या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तर एक एक करून दिलेली पाहिजेत, जेणेकरून आपल्या मनामध्ये जे संभ्रम आहेत, विविध संभ्रम आहेत, ते त्यांचं निराकरण या ठिकाणी व्हायला हवं. तर पहिला जो <clears throat> प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे की आपलं विद्यावेतन कधी जमा होणार, तर शपथविधीनंतर दोन ते तीन दिवसामध्ये विद्यावेतन जमा होणार आहे. ही गोष्ट खरी आहे, प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतोय. अनेक यूट्यूब चॅनलवरती असं सांगून राहिले सध्या की उद्या पैसे जमा होतील. काही यूट्यूब चॅनलवरती तर दाखवलं की बोनससह पैसे जमा होणार आहेत म्हणून. शासनाने जे होते आधीचे तेच नाही दिले, तर बोनस आणखीन म्हणजे काहीतरी व्ह्यू वाढवण्यासाठी, लाईक वाढवण्यासाठी अशा पद्धतीने ज्या बातम्या दिल्या जात आहेत त्या थोतांड खोट्या आहेत. या अशा बातम्यापासून कृपया आपण दूर राहावा, जेणेकरून दूर राहा, जेणेकरून आपला वेळ जाणार नाही. ठीक आहे. आणि डोक्यामध्ये ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्या मनामध्ये येतात की खरंच आपल्याला पैसे मिळतील का, बोनस जमा होईल का. तर बोनस वगैरे जमा होणार नाही आहे, परंतु सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार जे नियमित विद्यावेतन आहे ते निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्रामधील तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या युवकांना मिळणार आहेत, यामध्ये काहीही शंका नाही. परंतु यासाठी मंत्रिमंडळ विस्तार होणं आवश्यक आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की वेतनवाढ होईल का, म्हणजे जे आपल्याला विद्यावेतन सध्या मिळत आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार, तर त्यामध्ये वाढ होईल का? तर आम्ही कमेंटमध्ये ज्यावेळेस युवकांचे प्रतिक्रिया वाचतो तर आपल्या असं लक्षात आलेलं आहे की अनेक युवक असे आहेत की जे कार्यरत अशा ठिकाणी करत आहेत ते त्यांच्या गावापासून दूर आहेत आणि मग सहा हजार पगार मिळत असेल, आठ हजार किंवा दहा हजार पगार मिळत असेल तर त्यामधला बहुतांशी खर्च हा मेसमध्ये आणि रूमच्या भाड्यामध्ये जात आहे आणि ते सुद्धा पैसे अजून जमा झालेले नाही आहेत. त्यामुळं खूप मोठी अडचण या ठिकाणी युवकांच्या मनामध्ये आर्थिक बाबतीमध्ये निर्माण झालेली आहे. कारण की कुठल्याही गोष्टीचं सोंग होतं, पैशाचं सोंग होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये की ज्यावेळेस आपण नोकरीवरती काम करत आहे अशा वेळेस आपल्याला घरच्यांकडून घरच्यांनी आपल्याकडून अपेक्षा ठेवायची असते की ठीक आहे, आता आपला मुलगा कमावता झालेला आहे, तो आपल्याला पैसे पाठवेल. इथं उलटी परिस्थिती आहे की ज्या विद्यार्थ्यांनी खरं तर घरी पैसे द्यायला पाहिजेत त्यांना आईवडिलांकडून पैसे मागण्याची वेळ आलेली आहे. कारण की आचारसंहितेमुळे मागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये अजूनही पगार जमा झालेला नाही आहे, विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. तर निश्चितच खूप मोठी आर्थिक अडचण युवकांसमोर उभी राहिलेली आहे. या संदर्भामध्ये आता शपथविधी होईपर्यंतचा आपल्याला वेळ बघावा लागणार आहे, कारण की तोपर्यंत विद्यावेतन जमा होईल अशी शाश्वती वाटत नाही. विद्यावेतन वाढ होईल का हा मोठा प्रश्न आहे. तर हे बघा मित्रांनो, विद्यावेतन वाढ ही तेव्हा होईल ज्या वेळेला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होईल आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होईल केव्हा, ज्यावेळेस मंत्रिमंडळ बैठक होईल. मंत्रिमंडळ बैठकीसमोर आपल्या मंत्र्यांनी तो विषय आणला आणायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय असायला पाहिजे की या ठिकाणी आधी वित्त विभागाकडून मान्यता घ्यावी लागेल की किती विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत आणि मग ते ठरवलं जाईल की
मला सेव्हन्टी बीमध्ये बोलवलं.
कोणी,
सरजीमामने सांगितलं जायसाठी.
तर त्या ठिकाणी आपल्याला ते बघावं लागेल की आधी या ठिकाणी आपल्याला नेमकी किती मुलं त्या ठिकाणी कार्यरत आहेत. मग तो जो डेटा आहे तो वित्त विभागाकडे जाईल आणि वित्त विभाग ते त्या ठिकाणी मान्यता घेईल की त्या ठिकाणी वेतनवाढ करायची किंवा नाही. तर त्यामुळं आपल्याला वाटते तेवढं सोपं नाही आहे. तर या ठिकाणी ह्या प्रोसेसला निश्चितच वेळ लागणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे आपण हा लाईव्ह या ठिकाणी थांबवत आहोत. मी त्याबद्दल आपली क्षमा मागतो, परंतु सायंकाळच्या वेळेला आपण निश्चितच लाईव्ह घेऊन आपल्या सर्व अडीअडचणी संदर्भामध्ये या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून काही प्रश्न असतील तर ते घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप खूप धन्यवाद.
लाईव्ह म्हणजे लोकही लाईव्ह होतात काय त्याच्यावर? बोलतात काय?